काही करण्याची जिद्द जर मनात असेल तर कुठलंही काम हे छोटं नसतं आणि त्याचंच मोठं उदाहरण या नाशिककर तरुणांनी उभं केलंय. दीपक नानाजी लोंढे, विकास काजळे, संदीप शिंदे, अंकुश धोंगडे, रोहन पाटील या पाच उच्च शिक्षित तरुणांनी आपल्या शिक्षणाची कुठलीही लाज न बाळगता ट्रान्सपोर्ट व्यवसायात उडी घेत साई छायांक लॉजिस्टिक ही एक नवीन फर्म सुरू केली आहे. एक दोन नाही तर तब्बल 10 ट्रक घेत या युवकांनी आपल्यासह शेकडो हातांना रोजगार देण्याचा विडा उचलला आहे. नाशिकमध्ये अनेक छोटमोठ्या कंपन्या आहेत आणि या ठिकाणी आपल्या मालाची ने आण करण्यासाठी कंपनी मालक आणि चालकांना मोठी मशक्कत करावी लागत असल्याचं लक्षात आल्यानंतर या समस्येवर लक्ष केंद्रित करून साई छायांक 24x7 ही सेवा आता या युवकांनी सुरू केली आहे. रिपाईचे जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे व युवकांचे नेते भूषण लोंढे यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या वाहनांना नाशिककरांच्या सेवेत दाखल करण्यात आलंय. यावेळी प्रकाश लोंढे यांनी या युवकांना शुभेच्छा तर दिल्याच, पण समाजातील बेरोजगार आणि होतकरू तरुणांनी पुढे येऊन शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेत आपल्या हक्काचा व्यवसाय सुरू करावा आणि काही मदत लागल्यास रिपाईनं त्यासाठी हेल्पलाईन देखील सुरू केल्याचं प्रकाश लोंढे यांनी सांगितलंय.
मला ह्या नवीन उद्योजकांचा सार्थ अभिमान यासाठी वाटतो की जो तो उठतो, खूप मी एज्युकेटेड आहे, मी हे शिकलो आहे, मी ते शिकलो आहे, मला ही नोकरी मिळाली पाहिजे, मला ती नोकरी मिळाली पाहिजे. परंतु मी प्रामाणिकपणे या भावनेतून आहे की आपण उद्योजक बना, ज्यामुळे अनेक रोजीरोटी तुमच्या माध्यमातून निर्माण होईल, रोजगार तुमच्या माध्यमातून निर्माण होईल. नुसती बेरोजगार वाढते म्हणून चालणार नाही. त्यासाठी आपण स्वतःचं कसबपणाला लावलं पाहिजे. आणि हे कसब मला असं वाटतं 1, 2, 3, 4 नाही, मी पंचशीलला महत्त्व देणारा माणूस आहे. आणि 5 तरणे बांड युवक, सुशिक्षित युवक, विशेष प्रामाणिकपणे सांगतो की कोणत्याही पद्धतीची कोणती नशा न करणारे, म्हणजे जेवण सुद्धा, म्हणजे जादा जेवण सुद्धा ही नशा मी मानतो मी, अशा संतुलित आहार असणारे, परंतु जिद्दीने वेगळ्या वेगळ्या जातीचे जेव्हा एकत्र येतात तेव्हा मला असं वाटतो की तो खऱ्या अर्थानं चमत्कार घडतो आणि ते प्रगतीपथाचं एक पहिलं पाऊल आहे. माझ्याकडे बघा, मी रोजीरोटी सोडून बाहेर पडलो.
यासाठी बाहेर पडलो की मीच शासकीय नोकरी करून माझं स्वतःचा परिवार बघण्याबरोबर जर माझ्या हातून अजून 5-10 कुटुंब जर चांगले निर्माण झाले तर तो खरा माझा प्रामाणिकपणा आहे. तसं हे 5 उद्योजक एकत्र येऊन साई छायांक नावाचं लॉजिस्टिक तयार केले. अनेक रोजगारांना रोजगार मिळणार आहे. हे फक्त महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा त्याच ताकदीनं, त्याच हिमतीनं हा उद्योग त्यांनी चांगल्या पद्धतीने करणार आहेत. मला त्यांचा सार्थ अभिमान आहे का विविध जातीचे, विविध विचारधाराचे पण सुशिक्षित आणि एका विचारानं वागणारे 5 उच्च शिक्षित तरुण एकत्र येऊन हा व्यवसाय सुरू केला आहे. मला खात्री आहे, मला विश्वास आहे की निश्चितपणे हे प्रगतीपथाचं पाऊल टाकणारच आहे आणि त्यांच्या माध्यमातून हजारो बेरोजगारांच्या परिवाराला, कुटुंबाला त्यांची ताकद मिळणार आहे. अशा पद्धतीने सेवा घडणार आहे, परंतु ती सुद्धा निष्कलंकित, नफा कमवण्यासाठी नाही. म्हणून मी त्यांच्या पूर्ण भाव वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांची सर्व भाग भांडवलसुद्धा सारखंच, विचारधारा पण सारखेच. मी परत एक सांगतो की विदाऊट काहीच कोणाला चालत नाही, जेवण चालतं. अशा पद्धतीचे हे लेकरं आहेत. प्रगती करावीत, प्रगती करणारच अशी मला खात्री बाळगते. पुनश्च अशाच मी आव्हान करणार आहे जनतेला की असेच तुम्हीसुद्धा एकत्र येऊन जर तुम्हाला प्रगतीपथाचं काही मार्गदर्शन लागत असेल, भाग भांडवल लागत असेल, पण ते स्वतःच्या कुटुंबापुरतं नाही, जनहितासाठी, तर आम्ही आपल्यासोबत आहोत.
युवकांनी युवकांसाठी सुरू केलेला हा प्रयत्न निश्चितच एक दिवस शेकडो कुटुंबांच्या चुलींचा आधार बनेल असा विश्वास यावेळेस उपस्थितांनी व्यक्त केला आहे. Nashik superfast, Nashik.